नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, बैलगाडा शर्यतप्रेमींसाठी खुशखबर आहे, ती म्हणजे तामिळनाडूहून म्हैसूर वासरांची गाडी येणार आहे. बबलूभाऊ सोनवणे यांची नवीन म्हैसूर वासरांची गाडी ही 3 डिसेंबर 2024 रोजी म्हणजे उद्या 10 वाजता चाळीसगावमध्ये असणार आहे. जर कोणालाही ओरिजिनल जातीवंत म्हैसूर वासर घ्यायचं असेल तर बबलूभाऊ सोनवणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, गाडी ही उद्या 10 वाजता येणार आहे, 3 डिसेंबर 2024 रोजी. पूर्ण पत्ता आहे 80 फुटी रोड, चाळीसगाव, म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या पुढे 80 फुटी रोड आहे. तिथं बबलूभाऊ सोनवणे यांचं शेड आहे. त्या शेडवरती मित्रांनो गाडी येणार आहे. तर मित्रांनो, क्या बात आहे, पहिले तर हत्ती बघून घ्या मित्रांनो. अरे बाप, जंगली हत्ती का काय माहीत नाही. मित्रांनो, खरेदीसाठी तिकडे बबलूभाऊ सोनवणे यांचे मामा आहेत माऊली शेठ म्हणून, हे खरेदीला गेलेत. तर तिकडे बघा, खरेदी दरम्यान त्यांनी काही व्हिडिओ देखील शूट केलेले आहेत. आता हे बघा, जंगली हत्ती आहेत का पाळीव आहेत काही समजायला मार्ग नाही, पण जंगली असेल तर डेंजर आहेत. तर बघा मित्रांनो, साऊथच्या जंगलमध्ये असं देखील बघायला भेटणार आहे. बघा, एक आपल्याला देखील हे घरी बसल्या बसल्या पाहायला भेटतं आहे की त्या जंगलामध्ये काय बघायला भेटेल. हे बघा, बहुतेक जंगलीच असतील मित्रांनो ते. तर हे बघा मित्रांनो, असं जंगलात फिरून, रानात फिरून त्यांना अशी वासरू, हे जातीवंत वासरं ते खरेदी करत असतात. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वासरं बघायला भेटत आहेत. वासरांचा पड, चपडपणा असेल, गरमपणा असेल, संपूर्ण तुम्हाला इथं बघायला भेटतोय. चाल कशी वासराची, पाय फेकतो का काय करतो, सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. शेपीचा गोंडा वगैरे असेल तर तुम्हाला इथं बघायला भेटतात. त्याच्यानंतर पुढे काही फोटो देखील आहेत. फोटोजमध्ये मित्रांनो तुम्हाला वासराचं देखणापणा काय असेल ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. वासराचा रुबाब, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, तर पुढे फोटो देखील. तर व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण बघा, जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे, जेमतेम फक्त 4 मिनिट आणि 50 सेकंदचा व्हिडिओ आहे. हे बघा फोटोज वगैरे, तर फोटोजच्या माध्यमातून तुम्हाला वासरं बघायला भेटेल. बघा, वासराचा शरीर बांधा असेल, उभं राहणं असेल, नजर असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा, कानटवकारणं वगैरे प्रत्येक वासरं मित्रांनो तसंच तसंच तुम्हाला बघायला भेटतंय, तुम्ही बघू शकतात. हे बघा क्वालिटी वगैरे मित्रांनो, जवळपास मित्रांनो 22 ते <coughs> 24 वासरांची ही गाडी असणार आहे. टोटल जातीवंत आदत म्हैसूर वासरं तुम्हाला बघायला भेटेल. ती पण मित्रांनो बाजारातली खरेदी नाही आहे, डायरेक्ट जंगलातनं बँगलोर असेल, त्याच्यानंतर इकडे तामिळनाडूमध्ये असेल, म्हणजे कर्नाटक आणि तामिळनाडू या दोन राज्यातली मित्रांनो एक खरेदी असते. रानामध्ये फिरून, जंगलामध्ये फिरून ही संपूर्ण खरेदी मित्रांनो केली जात असते. तुम्ही बघू शकतात वासरं बघा, एक नंबर वासरांची मित्रांनो खरेदी झालेली आहे. ही संपूर्ण वासरं चाळीसगावमध्ये उद्या येणार आहेत. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा बबलू सोनवणीशी. कसं काय ऑनलाईन जमतं तर ऑनलाईन किंवा मग ऑफलाईन पण तुम्ही तिथं जाऊन खरेदी करू शकतात. जास्त करून मित्रांनो ऑफलाईनवरच त्यांची भर आहे, कारण की ऑनलाईनचं कसं ज्याच्याकडे पैसा असतो तो दाम लावून चांगलं वासरू घरी बसल्या खरेदी करून घेतो. पण त्या वासरासाठी बरेच आपले कस्टमर आलेले असतात.
म्हणून त्यांच्यासाठी मित्रांनो ऑनलाईन जास्त देत नाही. ऑफलाईन तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट तिथे जाऊन खरेदी करू शकतात. संपूर्ण फोटोज तुम्हाला बघायला भेटतात वासरांचे, हातपाय तुम्हाला बघायला भेटेल वासरांचे, वासरं कसं उभं राहते काय ते तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, नजर वगैरे वासराची संपूर्ण तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, कुठल्याही बाजाराचा रिटायर माल नाही आहे, डायरेक्ट फ्रेश माल आहे. याला तुम्ही सराव लावू शकता, याला तुम्ही तसा व्यायाम देऊ शकता, तसा पळ याचा तुम्ही काढू शकतात, आतून तर आतून, बाहेरून तर बाहेरून. तुमच्या हातात याला कसं याला तुम्हाला बनवायचं हे तुमच्या हातात आहे. तर मित्रांनो, एकदम फ्रेश वासरांची गाडी येते. बबलू सोनवणे यांची मोबाईल नंबर दिलेला आहे. तर उद्या 10 वाजेच्या सुमारास गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. पत्ता पुन्हा एकदा ऐका, कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या पुढे 80 फुटी रोड, म्हसोबा मंदिर समोर बबलू सोनवणे यांचं शेड आहे, तिथं ही वासराची गाडी येणार आहे. हां, मोबाईल नंबर दिलेला आहे. काही अडचण आल्यास तुम्ही परत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदीला तिथं शेडवर जाऊ शकतात. मोबाईल नंबर संपूर्ण दिलेला आहे. मित्रांनो, वासरांच्या किमती वगैरे जर बघायचे असतील तुम्हाला काय किमती असं, तर आपले काही मागील व्हिडिओ देखील आहेत. बबलू सोनवणे यांची म्हैसूर वासरांची गाडी असं नाव टाका, तर तुम्हाला मागचे देखील काही व्हिडिओ बघायला भेटेल. बबलू सोनवणेचे काय किमती वगैरे संपूर्ण तुम्हाला बघायला भेटून जातील. त्यानुसार तुम्ही अंदाजा लावून येऊ शकता. तसं फोन लावून देखील तुम्हाला जे पण वासरं आवडलं त्या वासराचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तो बबलू सोनवणे यांना पाठवा की आम्हाला हे वासरू पसंत आहे, कितीपर्यंत होईल, काय होईल. तुम्ही तसा देखील सौदा कच्चा पक्का करून इथं सुद्धा तुम्ही येऊ शकतात किंवा तुम्ही फोनवर देखील खरेदी वगैरे करू शकतात. फक्त तुम्ही बबलू सोनवणे यांच्याशी बोलून घ्या. यांना मोबाईल नंबर दिलेला आहे. व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.